गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे वाजलेत पाच वा- चार वाजून चोवीस मिनटं. आपण निघलोय, दोन काड्या सी एन जी खाली बसलोय आणि पेट्रोल दोन काड्या आहे. तर अं, बघूया जाताना सी एन जी भरून घेऊ आणि बघूया इथनं काम किती. सी एन जी फिल केलाय आपण, अं, दीडशे रुपयाचाच बसला, वन फिफ्टी थ्री. तर ठीक आहे, इथनं आपण आता पुढं निघतोय लांडेवाडीमध्ये. तर अं, बघूया आता इथनं आपल्याला कुठं राईड भेटते. काल भेटली होती पटकन आपल्याला एअरपोर्टची. आज थोडंसं जावं लागेल मला असं वाटते पुढं नाशिक फाटा किंवा पुढं आपण कासारवाडी साईडने आपण निघूया. तर आपल्याला राईड काय पडत नव्हती. एक राईड पडली शंभर दहा शंभर का एकशे अकरा रुपयाची. ती काय आपण ॲक्सेप्ट नाही केली एवढी छोटी राईड. आणि मग आपण विचार केला की सकाळी राईड आपल्याला कुठं भेटणार? तर डोक्यात असं आलं की एक तर स्टेशन किंवा एअरपोर्ट. आता घराच्या इथनं निघलो होतो म्हणल्यावर एअरपोर्टला जायला लांब पडत होतं. सो आपण स्टेशनच्या साईडला निघलो तर औंधमधनंच आपल्याला एक एअरपोर्टची राईड पडली. आता आलोय कस्टमरच्या लोकेशनला. टाइम झालाय पाच वाजून अकरा मिनिटं. तर कॉल झालाय. ठीक आहे, दहा बारा किलोमीटर एक्स्ट्रा जाईल, पण उद्यापासून लक्षात ठेवलं, एक तर एअरपोर्टला निघल किंवा रस्त्यात जर राईड भेटली तर आपण तिकडे वळूया. आपण आहोत एअरपोर्ट रोडला. कस्टमरला सोडले एअरपोर्टला, पण राईड काही भेटली नाही, कारण कॅब भरपूर आहेत. जवळपास दोनशे कॅब आहेत माझ्या पुढं. तर इथनं लंब नंबर लागणं तर मुश्किल आहे. तर ठीक आहे, आता इथनं आपण थोडंसं बाहेर येऊ एअरपोर्टच्या त्या पेरिमीटरपासनं. आणि कस्टमरचं बिल झालं तर टू थर्टी सिक्स, आपल्याला दिले वन सेवन्टी टू. यामध्ये आपल्याला साडेसहा रुपयाचा वेट टाईम पण भेटलेला आहे. तर अं, ठीक आहे, इथनं जर आता राईड पडली तर ठीक, नाही तर मी स्टेशनला जाईल, कारण अं, आजची सुरुवात आपली थोडी स्लो झाली माझ्या हिशोबाने, अर्धा तास. कारण ती एक तर आपण एअरपोर्टला यायला पाहिजे होतं, पण एअरपोर्टला जर येऊन जर अशा ट्रिप झाला तर काय फायदा नाही ना. तर ठीक आहे, बघूया, थोडासा विचार करू काम कसं करायचंय. काल आपल्याला भेटली होती मॉर्निंगची. तर अं, आता इथनं बघू आपल्याला कुठं राईड भेटते. एक तर स्टेशनला जातोय किंवा इथनं आजूबाजू कुठनं राईड पडते का बघूया. आपण आलोय स्टेशनच्या पुढं. अं, स्टेशनच्या फ्रंट गेटच्या अलीकडं थांबले, रोडच्या पली इकडच्या साईडने. तर अं, ती एकतीस ते पस्तीस कॅब आहे तिथं, म्हणजे वेळ लागणार. तर एअरपोर्टला पण दोनशे कॅब होत्या, इकडं पण पस्तीस कॅब आहेत. जवळपास अर्धा पाऊण तास लागेल माझ्या हिशोबाने. तर ठीक आहे, आजचा दिवस असा तर असा, कारण अं, येताना पण आपल्याला राईड भेटली नाही, म्हणजे एखादा दिवस होऊ शकतो लेट. आज आपल्याला जास्त काम करायला लागेल माझ्या हिशोबाने, कारण कॅब भरपूर आहेत. वीस पस्तीस पस्तीस कॅब म्हणतात आणि ट्रेन नाही, ट्रेनची टायमिंग नसेल त्यामुळं वेळ लागतोय. ट्रेन असेल किंवा फ्लाईटचे टायमिंग असतील ना, त्या टायमिंगला पटपट राईड पडतात. तर अं, आता आतापर्यंत मला दोन ते तीनच राईड फक्त दिसल्या. त्यातली एक आपण एक्सेप्ट केली आणि दोन ते छोट्या छोट्या होत्या, शंभर शंभर रुपयेवाले. पाच किलोमीटरचा पिकअप होता आणि पाच किलोमीटरचा ड्रॉप आणि एक काहीतरी एकशे बारा का एकशे सोळा रुपये दाखवलं होतं.
सो आपण आता स्टेशनला इथं वेटच करणार आहे, कारण इथनं जाणार कुठं कुठं जाणार एअरपोर्टला तर कॅब आहेत भरपूर. आपण एअरपोर्टपासून चालू आहे. तर ठीक आहे, वेट करूया, बघूया किती वेळ लागतोय. तर स्टेशनपासून आपल्याला आपण थोडासा वेळ के वेट केला आणि लगेचच आपल्याला राईड पडली. लगेच म्हणजे एक दहा पंधरा मिनिटानंतर चहा घेतला तिथं. तर तीनशे बहात्तर रुपये कस्टमरचं बिल झालंय. राईड होती आपल्याला उबेरकडनं पुनावळेची, आपण एक्सेप्ट केली आणि दोनशे साठ रुपये आपल्याला दिले, तीनशे बहात्तर रुपये कस्टमरचं बिल झाले. तर ठीक आहे, आता इथनं ओला आणि रॅपिडो चालू करतो आणि बघूया इथनं आता आपल्याला राईड कोण देते. आकुर्डीपासून फिरत फिरत पर आपण आपलं सॉरी पुनावळेपासून फिरत फिरत पर आकुर्डीपर्यंत आले तरी राईड राईड दिसत नाहीत. आज राईड स्लो आहे, म्हणजे नाही पडत आहेत, फक्त उबेरच राईड देते, ते पण दोनच राईड केल्यात आपण आतापर्यंत. चारशे तेहतीस आपलं काम झाले. तर आता आपण पर आकुर्डीमध्ये आलो, डी डी वाय पाटील पासून आलोय पुढं, तरी सुद्धा राईड नाहीये. तर बघूया आता राईड पडायला किती वेळ लागतोय. तर आज काम स्लोच आहे कारण आज राईड पडत नाहीयेत. तो ठीक आहे, आपण आता आकुर्डीतनं बाहेर निघलोय चिंचवड साईडला, कारण आपल्याला पेशन्स नाहीत एका जागेवर उभं राहण्याची, कारण तो एरिया पण आकुर्डीतनं पडतात, पण आज एक पण राईड नाही आली. तर ठीक आहे. तर क- काल आपल्या व्हिडिओमध्ये एकाने कमेंट केले होते की स्विफ्ट डिझायरला काम किती होतं. तर कॉलनीमध्ये एकाची स्विफ्ट आहे ना, नवीनच घेतलेली आहे. तर ते आउटस्टेशन पण करतात आणि लोकल पण करतात. जेव्हा आउटस्टेशन असेल तेव्हा आउटस्टेशन त्याचा हिशोब वेगळा असतो आणि लोकलला जवळपास दहा तासामध्ये सव्वा दोन हजार ते अडीच हजारापर्यंत दहा तासामध्ये त्यांचं काम होतं. तर मिनी कॅबपेक्षा चारशे ते पाचशे रुपये त्यांचं एक्स्ट्रा काम होतं, कारण रेट त्यांना जास्त भेटतो आणि त्यांना आउटस्टेशन वगैरे किंवा इंटरसिटी ह्या ट्रिप लवकर पडतात. किंवा एखादा I T I टीवाला असेल त्यांना वेटिंग किंवा रेंटल कॅब पाहिजे असेल तर ती मिनीपेक्षा थोडंसं जी लोक प्रोफेशनल असतात म्हणजे हाय लेवलला थोडंसं अपर मिडल क्लास, ती लोक त्या टाईपचे कॅब प्रेफर करतात लोकलपेक्षा, आपल्या मिनीपेक्षा. तर मिनी आणि ही सेदन कार त्यामध्ये एक चारशे ते पाचशे रुपयाचा फरक पडतो एक आठ ते दहा तासाच्या ह्याच्यामध्ये कम्पॅरिझनमध्ये. तर ठीक आहे. आणि ऑराबद्दल एकाने विचारलं होतं ऑराचे रेट काय भेटेल, तर ऑरा तेच सेदान गाड्या ज्या आल्या ना, जर बाहेर आपल्याला द्यायची असेल तर दहा बारा रुपये किलोमीटरने आपण देतो. स्टे असेल तर स्टेचं चार्जेस वेगळे. तर ठीक आहे. आणखी कुणाला काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये करा. जेवढी मला माहिती असेल तेवढी मी देईन, बाकी नाही आहे ती मी तसं सांगेल नाही आहे म्हणून, किंवा मग मला अवेलेबल होत असेल कुठून तरी इन्फॉर्मेशन घेऊन तर तसं मी काम करत जाईल. तर आज राईडचं प्रमाण खूप कमी आहे. ओला तर एकच एक ते एकच वाजली होती आणि नंतर रॅपिडो एक वाजली होती, पण ऑलरेडी स्टेशनला मी ही राईड एक्सेप्ट केली होती, पण ती रॅपिडोची वाजली होती ती कल्याणी नगरची, एकशे चाळीस का एकशे पन्नास काहीतरी फेर दाखवलं होतं. तर आज राईडचं प्रमाण मी सांगेल माझ्या रोजच्या याच्यानुसार की वीस टक्के पण राईड नाही येत आज, स्क्रीनला येत सुद्धा नाही येत. म्हणजे होतो असं एखादा दिवस, ठीक आहे, त्यात आपण लवकर निघलोय तर मूड स्पॉईल होतो की आपण एवढ्या सकाळी निघून पण आपल्याला तेवढ्या प्रमाणे काम नाहीये. तर आपण आता फिरत फिरत चिंचवडला आलोय पार. ठीक आहे, बघूया आणखी तर किती वेळ लागतोय. चिंचवडपासून आपल्याला राईड भेटली होती लूप रोडची एअरपोर्ट रोडला. तर कस्टमरचं बिल झालं दोनशे एकोणचाळीस, आपल्याला दिलेत वन सेवन्टी फोर. तर अशा प्रकारे आपलं सहाशेचं अर्निंग झालेलं आहे. ठीक आहे, आज आपला रे रेग्युलर डेज म्हणायचं, कारण त्या टायमिंग आठ वाजलेत, आठ वाजून दहा मिनिटं झालेत आणि आपलं सहाशेचं अर्निंग झालं. आता इथनं आपण स्टेशनला जाऊ, फ्रेश होऊ आणि मग परत तिथनं राईड बघूया कुठं पडते ते. स्टेशनपासून राईड भेटली होती आपल्याला देव रोडची, रावेत साईडला. तीनशे एक्केचाळीस रुपये कस्टमरचं बिल झाले आणि सहाशे आठ रुपये आधीचं. तर तीनशे सहा तीन नऊ, नऊशे पन्नास रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. टाईम झालाय नऊ वाजून चौतीस मिनटं. आणि बघूया आता इथनं उबेर आणि ओला ऑन करतो आणि इथनं आपल्याला कुठं नेतात बघूया आपण. रावेत पासनं काय राईड नव्हती, थोडंसं आलतो पुढं, राईड होत्या पण आपल्याला पाहिजे तशी राईड नव्हती. तर मग थोडंसं पुढं सरकलो होतो, तर तेवढ्यात मला रामटेकडीची राईड दिसली, चारशे तीस रुपये काहीतरी, चारशे सव्वीस रुपये. तर ॲक्सेप्ट केली आणि कस्टमर तीन किलोमीटर लांब होतं पुनावळेपाशी, तर कस्टमरला घेतलं आणि इथं रामटेकडीला इथं एक्झाम सेंटर, इथं नेहमी मी दोन चार वेळा आलेलो आहे, काही ना काही कसले तरी एक्झाम असतात. तर कस्टमरचं बिल झालं तर चारशे सव्वीस, पण त्यांनी ऑलरेडी आधीच पेमेंट केलेलं होतं चारशे तीस रुपये, चारशे तीस. आणि आपल्याला उबेरने चांगले पैसे दिले त्या राईडचे, चारशे आठ रुपये दिलेत. आणि यामध्ये तो फोर्टी रुपीजचा बूस्ट पण भेटला आपल्याला. तर चारशे आठ रुपीज आणि सहा रुपये ते आठ आणि सहा चौदा, चारशे चौदा रुपये आपल्याला या राईडचे भेटलेले आहेत. तर आता इथनं राईड आहेत, तर बघूया आता इथं आपल्याला एक तर स्टेशन वगैरे किंवा सिटी सिटी साईडला कुठं पण राईड भेटू दे, आपण ॲक्सेप्ट करू. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतो इथनं जाण्यासाठी. आज तसं पण आपलं किलोमीटर जास्त झालेलं आहे, पण ठीक आहे, हरकत नाही. टाईम झाला आहे अकरा वाजून वीस मिनटं आणि आपलं अर्निंग काहीतरी एक हजार ऐंशी का असं काहीतरी झालेलं आहे.
तर ठीक आहे, बघूया आता इथनं कुठं जातोय आपण. आपल्याला रामटेकडीपासनं तिथं मगरपट्ट्यापासनं आपण जे सोडलं कस्टमरला तिथनं हिंजवडी फेज थ्रीची राईड, हिंजवडी फेज वन जस्ट ब्रिजच्या तिथं राईड पडली थर्टी सिक्स किलोमीटरची आणि थर्टी तीनशे साठच रुपये भेटलेत, म्हणजे एक्झॅक्ट दहा रुपये किलोमीटर रेट भेटलाय. हायवेने आलोय थोडं लवकर, पण काय सव्वा तास लागलाच. आणि टाईम झालाय जवळपास बारा वाजून पंचेचाळीस मिनटं. तर तिकडनं लकीली आपल्याला हिंजवडीची भेटली. ठीक आहे म्हणलं दहा रुपये तर दहा रुपये, काय हरकत नाही आहे, कारण आधीच्या राईडला चारशे काहीतरी आठ रुपये का बारा रुपये भेटले होते आपल्याला. तर मी आता टोटल केली तीनशे पन्नास का अठ्ठेचाळीस काहीतरी, तीनशे एक्केचाळीस आपले रॅपिडोचे, सहा सात रुपये आपल्याला त्या उबेरकडनं एका राईडमधनं एक्स्ट्रा भेटले होते. आणि टोटल तेराशे ऐंशी उबेर आणि तीनशे एक्केचाळीस आणि ते आठ, तर असं पकडलं तर तेराशे तीस रुपये जवळ, सॉरी सतराशे तीस रुपये आपलं अर्निंग झाले. आणि टाईम झालाय बारा वाजून शेहेचाळीस मिनटं. तर आता इथनं गोटो टाकूया घरच्या साईडला. आणि आज सकाळी येण्याचा काही फायदा नाही झाला तसं माझ्या हिशोबाने. हा रोजचाच टाईम आहे माझा, मी एक आणखी दोन हजारापर्यंत पोहोचायला पाहिजे होतं. एक तास आपला जवळपास एक दीड तास आपला वेस्ट गेलाय सकाळी. तर ठीक आहे, भेटूया आता डायरेक्ट उद्या. आजचं एक सांगायचं झालं तर आजचं सकाळी उठलो आपण, लवकर निघलो घरातनं, पण राईडच नाही. राईड जर पडली असती सकाळी तर आपला मूड पण व्यवस्थित राहतो. आज नंतर नंतर मूड असा झाला होता की नकोच आज, आज डायरेक्ट ऑफ घ्यावा असं वाटत होतं. पण म्हणलं ठीक आहे, आपलं उबेरचं रेटिंग आपलं खराब झालं होतं, म्हणलं मग ठीक आहे आज उबेरच काम करूया. तर आपण आज टोटल उबेरच्या पाच राईड केलेल्या आहेत आणि आपलं रेटिंग जे सोळावर गेलं होतं ते आपण बारावर आणले. चारने रेटिंग आपण इन्क्रीज केले. आपलं इन्क्रीज म्हणजे चांगलं केले. जेवढं रेटिंग मायनसचं कॅन्सलेशनचं कमी असतं तेवढा आपला I D चांगला होतो. तर ठीक आहे, आपण आपलं रेटिंग चांगले केले. जवळपास तेराशे ऐंशी रुपये आपलं पाच राईडमध्ये झाले आणि पॉईंट पण असतात त्यांचे, ते पॉईंट पण आपले वाढलेत. आणि जवळपास मी आत्तापर्यंत साडेपाचशे का पाचशे चाळीस राईड पूर्ण केलेल्या आहेत उबेरच्या. ओलाचं नाही बघितलं, पण आज जरा अकाउंट पाहिलंच जरा व्यवस्थित. तर काल मला एकाने विचारलं होतं की ड्रायव्हर ॲड कसा करायचा, तर ॲपमध्ये तिथं ऑप्शन आहे का ड्रायव्हर ॲड ड्रायव्हर म्हणून. तर उबेरला फक्त ही फॅसिलिटी आहे, मग ओलाचं माहीत नाही मला, पण मी उबेरचं पाहिले. तर एका गाडीवर दोन जण काम करू शकतात, बारा बारा तासाच्या शिफ्टनुसार काम करायचं. ज्याची ओनर ओनर जो असेल त्याच्या अंडर ज्याला ॲड करायचे त्याची I D add add होतो, म्हणजे ड्रायव्हर ॲड होतो त्याच्या ह्याच्यावर.
तर अं, असं ॲड केलं की म्हणजे बारा तास आणि जवळपास छोटी गाडी असेल तर त्यांचा रेट काहीतरी सहाशे साडेसहाशे असं आहे आणि स्विफ्ट वगैरे असेल तर त्याचं काहीतरी नऊशे असं काहीतरी आहे, मला एक्झॅक्ट माहीत नाही. आणि जर गाडी मोठी द्यायची असेल तर डायरेक्ट थर्टी पर्सेंटनी देतात, थर्टी पर्सेंट ड्रायव्हरला, बाकी सी एन जी वगैरे गाडीचं सगळं आपलं असतं, बाकीचं प्रॉफिट आपलं. त्यांनी फक्त चालवायचं आणि तीस टक्के त्याला द्यायचं, बाकीचं सगळं आपलं. असा काहीसा हिशोब आहे. तर अं, ठीक आहे, आजचा दिवस आपण अं, थांबतोय आणि बघूया आता आपण इथनं आता उद्या किती होते. उद्या माझ्या हिशोबाने एवढ्या लवकर निघायची गरज नाहीये, थोडंसं झोपल कारण माझी झोप होत नाहीये, डोळे वगैरे दुखत होते काल माझे, आज पण तसं होतंय. तर अं, मी उद्या आपलं पाच साडेपाच जण नेहमीचं टायमिंग आहे, त्या टायमिंगला आपण निघू आणि बघू आजचं सारखं जेवढं काम झालं. आणखीन एखादी राईड केली तर आपण दोन वाजेपर्यंत करायचा प्रयत्न करू, तर दोन एक हजारापर्यंत आपलं काम झालं पाहिजे, हे टार्गेट आहे डेली. तर ठीक आहे, बघूया, प्रयत्न करू.